त्वचा जर सुंदर ठेवायची असेल, म्हणजेच तुम्हाला तरुण राहायचं असेल, तरुण दिसायचं असेल तर आठवड्यातून दोन वेळा ह्या भाजीचा वापर करा बरं का जेवणामध्ये. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं लसूण, थोडंसं कोथिंबीर, इथे हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालेल. हे खोबऱ्याचा किस आहे तोही त्यामध्ये वाटणात घेतलेला आहे. थोडीशी टमॅटो, थोडी असं पाणी घालून वाटण करून बाजूला ठेवा. तर ही मी डांगराच्या भाजीचं म्हणजेच काशीफळ म्हणजेच लाल भोपळ्याचं सांगत आहे बरं का. तर खरंच खूप आरोग्यदायी भाजी आहे ही, आठवड्यातून दोन वेळा खाल्लीच पाहिजे. तर मस्त थोडंसं तेल जास्त, जिरे मोहरी हिंगाची फोडणी द्या, कढीपत्ता घाला आणि आलंही असं किसून घाला. त्याने काय होतं, त्या भाजीमध्ये खाताना एक वेगळीच टेस्ट येते. तर व्यवस्थित ते कमी गॅसवर परतून घ्या आणि थोडीशी बडीशोप आणि थोडी मेथीचीही फोडणी द्या. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट मसाला, धना पावडर, आठवणीने थोडा किचन किंग मसाला घाला आणि व्यवस्थित परतून घ्या. आता ते वाटलेलं मिश्रणही त्यामध्ये परतून घ्या आणि आठवणीने हिंग टाका बरं का, हळदही थोडीशी टाका जेणेकरून भाजीला कलरही छान येईल, टेस्टही छान येईल. आता हे सगळं काही व्यवस्थित परतून घ्या, थोडं तेल सुटोस्तोवर त्यामध्ये आपण थोडंसं खोबरं वापरल्यामुळे वापरल्यामुळे त्याला छान असं तेल सुटतं. आणि नंतर ती डांगर म्हणजेच काशीफळ म्हणजेच लाल भोपळा व्यवस्थित धुवून चिरून अशा पद्धतीने परतून घ्या. थोडंसं पाणी, मीठ, गूळ घालून शिजत घाला. तर आता मी तुम्हाला त्याचं महत्त्व सांगते. बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की काशी करून आल्यावर हे फळ खायचं नाही. आता त्याबद्दल मला इतकं काही माहीत नाही, पण आमच्या घरात आठवड्यातून दोन वेळा ही भाजी होतेच. माझ्या आदित्यला तर आवडत नसायची, पण अशा पद्धतीने भाजी बनवायला लागल्यापासून तो आवडीने ही भाजी खायला लागलेला आहे. मी नेहमी सुकीच बनवायचे, पण एकदा भंडाऱ्यात खाल्ली, एकदा लग्नात खाल्ली, फार आवडायला लागले आणि खरंच रेसिपी विचारून मी ही रेसिपी बनवायला लागले. तर बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा तोंडी लावा, भातावरही खा, मस्त अशी ही भाजी फार छान लागते. तर मैत्रिणींनो, भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्यामुळे आपली त्वचा चांगली राहते, प्रतिकारशक्ती सुधारते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते, पचनक्रिया सुरळीत चालते. असं वाचनात आलेलं आहे माझ्या की डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही भाजी खाल्लीच पाहिजे. हिच्यात फायबर असल्यामुळे हिच्यामुळे चरबी वाढत नाही, अगदी मस्त असं व्यवस्थित पोट साफ होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा ही डांगर भाजी खूप उपयुक्त आहे आणि दृष्टी सुधारण्यासाठी फार महत्त्वाची आहे बरं का. हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशी डांगर भाजी शिजलेली आहे. आता मी त्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट घालून परत दोन मिनिट वाफून घेते आणि मस्तपैकी ज्वारीच्या भाकरीबरोबर ताव मारते. तर तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि खाऊन बघा, खूप आरोग्यदायी आहे. औषधी गुणधर्म हिच्यात जास्त असल्यामुळे ती आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. आणि तुम्हाला परत एकदा सांगते की ह्या श भाजीमध्ये अजिबात फॅट नसतं, सी जीवनसत्व भरपूर असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. बघा, मस्त अशी तुम्ही आणखीनही रसरशीत ठेवली तरी चालेल किंवा असा घट्टसरपणा असला तरीही चालेल. तर ह्या भाजीबरोबर मी मेथीची भाजी बनवली कांदा घालून, ती पण फार आवडली आणि तिची रेसिपी ह्या अगोदर मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि हे आवळा माझ्याच झाडाचे आवळे आहे, तर म्हटले चला मुरंबा बनवूया, त्याचीही रेसिपी मी दाखवणार आहे. तर बघा मस्त अशी ही भाजी झालेली आहे. आता तुम्ही पण लगेच तयारीला लागा आणि ह्या भाजीचा स्वाद घ्या. तेव्हा बाय.